नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आगरी स्टाईलमध्ये सुरमई फ्राय. एकदम साधी सोपी सिंपल रेसिपी आहे, ती तुम्ही नक्कीच करू शकता. तर इथे मी सुरमईच्या 5-6 अशा तुकड्या घेतलेल्या आहेत. छोटी सुरमई होती म्हणून छोटे पीस झालेले आहे. तर इथे मी कोकमाचा आगळ केलेला आहे, म्हणजे कोकम अर्धा तास वगैरे भिजत ठेवले आणि त्याचं पाणी आपण इथे वापरणार आहोत. जर का तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू ह्याच्यावर पिळून घेऊ शकता. म्हणजे सुरमई फ्राय आपण जेव्हा खातो तेव्हा आपल्याला एक छान अशी चव मिळते. इथे मी 1 ते 2 चमचा असं आगरी मसाला घेतलेला आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे तेवढा मसाला घ्यायचा आहे. इथे मी 2 चमचे घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला. ह्याच्यामध्ये कोणतेही दुसरे मसाले ॲड करायचे नाही आहेत. ह्याच्यामध्ये सुंदर अशी टेस्टी सुरमई फ्राय तयार होईल. तर इथे सर्व मसाले जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत, असे मिक्स करून सगळीकडे लावायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेणार आहोत. तर इथे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे. तुम्हाला किती लागते त्याप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. मीठ मसाला सर्व सुरमईला लागलं पाहिजे आणि 10-15 मिनटं ठेवून द्यायचं आहे. नंतर एक लोखंडाचा तवा घेतलेला आहे, तेल घातलेलं आहे आणि त्यावर 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घातलेल्या आहेत, म्हणजे सुरमई अजून टेस्टी बनते. तर इथे सुरमईचे तुकडे जे आहेत ते अशा तेलावर सोडायचे आहेत. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे आणि मंद आचेवर अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतून पण व्यवस्थित सुरमई जी आहे ती शिजणार आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली सुरमई अशी आलटून पालटून फ्राय करायची आहे का छान अशी कुरकुरीत फ्राय होते. ही तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाल्ली तर खूप छान लागते. तर आपण आता इथे 7 ते 8 मिनटं अशी एक बाजू झाली की दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे आणि मंद आचेवर छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तुम्हाला जर का अजून कुरकुरीतपणा हवा असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा मिक्स करून थोडंसं मीठ आणि तिखट घालून असं घोळून फ्राय करू शकता. म्हणजे आणखी ते मच्छी जी आहे कोणतीही असू दे, बोंबील असू दे किंवा सुरमई, पापलेट, हे कुरकुरीत होतात. पण त्याची चव थोडी वेगळी असते आणि आपण जे मसाल्यामध्ये फ्राय करतो त्याची चव जी आहे ती थोडीशी वेगळी असते. तर दोन्हीसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तर मी आज तुम्हाला आगरी स्टाईलमध्ये सिंपल अशी रेसिपी दाखवलेली आहे सुरमई फ्राय. तर ही तुम्ही नक्की करून बघा. छान अशी लवकरात लवकर होणारी डिश आहे. जर का तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तर ही सुरमई खूप महागात पडते, तीच आपण घरी आणून सिंपल अशा पद्धतीने करू शकतो.
तर इथे बघा दोन्ही बाजू अशा व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत, कच्च्या ठेवायच्या नाहीत. तर इथे सुरमई माझी फ्राय झालेली आहे आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. तर आता ही तुम्हाला सर्व करून दाखवते. एका डिशमध्ये मी घेतलेला आहे. आता यासोबत केलेली आहे तांदळाची भाकरी किंवा तुम्ही चपाती करू शकता, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, बाजरीची भाकरी त्यासोबत पण खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. जर का तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार.